खासदार लोखंडे साहेबांची उमेदवारी घोषित झाल्यापासून आम्ही त्यांना अनेक वेळा सांगितले का रिपाईचे आमचे सर्व तालुका अध्यक्ष, जिल्ह्याचे नेते तसे राज्याचे नेते या सर्वांची एक बैठक आमची तुम्ही घालून द्या. परंतु त्यांनी त्या बैठकीला अनेक वेळा टाळला करण्याचा प्रयत्न केला. दरम्यानच्या काळात एक बैठक झाली होती, त्यांनी सांगितले का तेवीस तारखेनंतर आपण आपली भूमिका बदलून सर्व प्रकारे तालुक्यामध्ये आपण एकत्रित बैठक घेऊन सेना, भाजप, आरपीआयचे तालुका अध्यक्ष एकत्र करून आपण सर्व त्यांना सोबत ठेवून काम करू. परंतु कोपरगावला आदित्य ठाकरे सभा झाली, तसेच संगमनेरला पण काल उद्धव ठाकरे सभा झाली, परंतु आर पी आयच्या कुठल्याही तालुका अध्यक्षाला किंवा स्वतः वैयक्तिक मी जिल्हा अध्यक्ष होतो, मलाही पण त्यांनी विश्वास घेतलेला नाही. आम्हाला साधी गाड्या नाही, पोस्टर नाही, तालुक्यामधल्या कुठल्या ऑफिसमधले कार्यकर्त्याला आम्हाला आज काम करायचा आदेश पण नाही. त्यामुळं आम्ही अतिशय द्विधा मनस्थितीत आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही दोन दिवसामध्ये उत्तरनगर जिल्ह्यामध्ये शिर्डीमध्ये आमचा मेळावा घेऊन जिल्ह्याचे आमचे संपर्कप्रमुख तसेच राज्य सचिव यांना एकत्रित घेऊन आम्ही मेळावा घेऊन आमची भूमिका आम्ही स्पष्ट करणार आहोत. आणि दोन दिवसामध्ये आम्ही निर्णय घेऊन आम्ही सांग सांगणार आहोत, कारण मतदान हा एकोणतीस तारखेला आहे आणि एकोणतीस तारखेला अजून चार पाच दिवस लांब आहे, तरी पण आम्ही कार्यकर्त्याला व्हॉट्सअप आणि फेसबुकवर आम्ही मेसेज सांगू शकतो की काय आपली भूमिका घ्यायची काही नाही. पण लोखंडे साहेबांनी जर ही बाब गांभीर्याने घेतली नाही तर शंभर टक्के आम्ही म्हणजे समाजाच्या विरोधात पण आम्ही भूमिका घेणार नाही आणि लोखंडेला पण आम्ही त्यांची जागा दाखवून देऊ.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेबांचे साहेबांना मानणारा प्रचंड असा मोठा वर्ग आहे आणि आज या ठिकाणी शिर्डी लोकसभेच्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, त्याचप्रमाणे प्रामुख्याने या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, भाजप यांची युती आहे. पण हे शिवसेनेचे उमेदवार सदाशिवजी लोखंडे यांच्याकडून अजून आर पी आयच्या कार्यकर्त्यांना कोणत्याही सभा असेल, मीटिंग असेल याच्यात विश्वासात अजून घेतलेले नाही. त्यामुळं आर पी आयच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. आमचे जिल्ह्याचे नेते विजयरावजी वाकचौरे साहेब, त्याचप्रमाणे उत्तर जिल्हा अध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात आणि आमचे सर्व तालुका अध्यक्ष श्रीरामपूरचे सुनीलभाऊ शिरसाट, आशिष शेळके, मी स्वतः विभागीय जिल्हाध्यक्ष भीमा बागुल, आम्ही या ठिकाणी या येत्या दोन दिवसात सर्व कार्यकर्त्यांना भेटून एक मेळावा घेणार आहे आणि त्याच्यात आम्ही आमची भूमिका स्पष्ट करणार आहोत. आम्ही हा सर्व ज्या ठिकाणी ज्या प्रक्रिया चालू आहे ते आम्ही आमचे नेते आठवले साहेबांना या ठिकाणी कळवलेले आहे. दोनच दिवसात आम्ही आमचा निर्णय घेऊन योग्य तो निर्णय घेणार आहे.